हुबेहूब मोदींसारखे दिसणारे हुबेहूब चेहरा आज मूलमध्ये आलेले आहेत. काय सांगाल, कशा पद्धतीने एक राष्ट्रीय अधिवेशन आणि कार्यक्रम होता मूलमध्ये, आपण आलात, काय सांगाल?
नाही, पहिल्यांदाच मी या चंद्रपूर आलेलो आहे आणि आज सुधीर मुनगंटीवार एक कार्यसम्राट आहेत. आज त्यांची भेट झाली आणि ते गेल्या वेळेला वनमंत्री होते, पण त्यांनी एवढं काम इथे करून ठेवलेलं आहे. मी ताडोबा काल तिथेही जाऊन आलो आणि अनेक वाघांना, अनेक प्राण्यांना मी पाहिलं, पण त्यांचं योगदान खूप मोठं आहे. आणि पर्यावरणाचा जो भाग आहे, जो हाच चाललेला आहे, त्याला वाचवण्यासाठी जे संमेलन चाललेलं आहे आणि अनेक संस्था इथे काम करतात, त्या अनेक संस्थांना इथे चांगल्या कार्याचा पुरस्कार दिला गेलेला आहे. त्यांचं मी पहिल्यापासून त्यांचे अभिनंदन करतो. आणि अनेकांनी इकडे भाषणं केलेली आहेत आणि पर्यावरण कसं जगवायला पाहिजे, त्याची रक्षा कशी करायला पाहिजे, यावर खूप लोकांनी भाषण केले आहे. तर मला वाटतं त्याची खूप गरज आहे, परंतु विकासाची पण गरज आहे. म्हणून आत्ता तसा कायदाही झाला आहे की जर का एक झाड विकासाचं तोडलं तर तुम्हाला तीन झाडंही लावायला लागतात, असा एक कायदाही झालेला आहे. तर या पद्धतीने सगळं काम चांगलं चाललं आहे या फडणवीस साहेबांच्या या नेतृत्वात. बस एवढंच मला म्हणायचं आहे की सगळ्यांनी साथ द्यायला पाहिजे आणि जगवली पाहिजे. झाडं लावून नाही चालणार, झाडं जगवायलाही पाहिजे. तर तेवढं आपण सगळ्यांनी करायला पाहिजे.
हुबेहूब चेहरा तुमचा मोदींसारखा आहे, लोक सेल्फी घेतात, काय सांगाल?
नाही, अर्थात मोदीजींचं कार्य खूप मोठं आहे आणि त्यांचं कार्य जे आहे ते अमाप आहे आणि नुसतं हिंदुस्थानात नाही तर विदेशमध्ये सुद्धा त्यांना मान सन्मान आहे. आणि एवढा चेहरा सिमिलर असल्यामुळे लोक जी आहेत ती त्यांच्याजवळ जाऊ शकत नाहीत, म्हणून माझ्या फोटो काढतात, त्याचा आनंद मिळत असतो आणि त्यात मलाही आनंद आहे. हेही एक सामाजिक कार्य आहे.
धन्यवाद.